नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कमेंट पाहणार आहोत की या आठवड्यामध्ये कुठल्या कुठल्या कमेंट आहेत आणि त्या कमेंट शेतकऱ्यांच्या आहेत आणि त्यांना कुठल्या संदर्भात माहिती पाहिजे असेल ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही वेंडर सिलेक्शन केलं का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे या आठवड्यात आलेल्या कमेंट आहेत त्या कमेंटवरती नजर टाकूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक कमेंट आलेली आहे की सर, मी 3 महिने झालं गणेश ग्रीन निवडलं आहे, परभणी, वर्क ऑर्डर निघून 100 दिवस झाले आहेत, ग्रीन निवडलं आहे, थोडंसं मार्गदर्शन करा. तर शेतकरी बांधवांनो, 100 दिवस म्हणजे तुमचे 3 महिने झालेले आहेत वर्क ऑर्डर निघून आणि अनेक अजून मटेरियल आलं नाही. तुम्ही एक वेळेस MSEB ऑफिसला जाऊन चौकशी करा आणि जर तिथं जर तुम्हाला काय नाही म्हणजे हे भेटलं तर तुम्ही संबंधित जी कंपनी जे वेंडर निवडला आहे त्यांना टोल फ्री नंबरवरती कॉल करा आणि तुमचा अर्ज आहे त्या अर्जामध्ये तुमच्या अर्जाची स्थिती पहा काय दाखवता येते आणि कमीत कमी तुम्हाला 4 महिन्याच्या आत इन्स्टॉलेशन व्हायला पाहिजे. कमीत कमी 60 दिवस आपल्याला दिलेलं असतं, पण आपण 120 दिवसापर्यंत वाट बघू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जे आहे ते MSEBला सुद्धा कॉल करून विचारू शकता. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न आहे, सर कोणची कंपनी चांगली आहे? तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनी, श्री सावित्री कंपनी, त्यानंतर जे 2-3 कंपन्या नवीन आल्या त्याच्यामध्ये JK आहे, त्याच्यानंतर जे टाटा आहे, अशा काही कंपन्या आल्या की जे सोलारचं नवनवीन आणि चांगल्या कंपन्या आहेत. नवीन कंपन्या सहज आली, आयकॉन आली, पण याच्या व्यतिरिक्त कुठल्या आपल्याला कंपन्या आवडल्या नाहीत. पण शक्ती कंपनी अशी होती की शक्ती कंपनीचं मटेरियल आणि स्ट्रक्चरसुद्धा खूप चांगलं आहे. श्री सावित्री कंपनीसुद्धा खूप चांगली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची एक कमेंट आहे की सर, ओसवाल कंपनीविषयी थोडक्यात माहिती द्या. सर शेतकरी बांधवांनो, ओसवाल कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे ते आपण पाहिलेलं आहे, त्याचा लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्या पुढची एक जी कमेंट आहे की वेंडर सिलेक्शनमध्ये केव्हा पाहतो कंपनी दिसतच नाही, सर्वसाधारण कोणत्या वेळी ऑप्शन येतं, मार्गदर्शन करा. तर शेतकरी बांधवांनो, जे कंपन्या येण्याचं टायमिंग असतं ते फिक्स काही नसतं. तुम्ही एक ते म्हणजेच रात्री एखाद्या वेळेस उठल्यानंतर तुम्ही तिथे क्लिक करून एकदा स्टेटस चेक करा. त्यानंतर दुपारी, सकाळी, संध्याकाळी म्हणजे 3 ते 4 टाईम चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपनी आल्या आहेत आणि कुठल्या कंपन्या येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली तर आपण लाईव्हमध्ये येऊन ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून नवीन नवीन शेतकऱ्यांना माहिती होऊन जाईल की कुठली कंपनी आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची एक कमेंट आहे की शक्ती कंपनी निवडली आहे, लाईनमॅन सर्वे राहिला आहे, धाराशिव जिल्हा, नंबर मिळेल का? तर शेतकरी बांधवांनो, शक्ती कंपनीचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. सोमवार ते शनिवारपर्यंत सकाळी 6 ते संध्याकाळी सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत तुम्ही ट्राय करू शकता.